हाय, नमस्कार. आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2024 यामध्ये झालेली पेपर क्रमांक जो 2 आहे, मराठी माध्यम तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी, याची वेळ होती दुपारी 2 ते 3:30. तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी विषयाचे जे पहिले 25 प्रश्न आहेत त्याचे आपण सर्वप्रथम उत्तर पाहणार आहोत. तर चला पाहूयात सेक्शन जो पहिला आहे त्याची उत्तरे. सेक्शन फर्स्ट इंग्लिश, ज्या ठिकाणी योग्य असं स्पष्टीकरण देता येते त्या ठिकाणी स्पष्टीकरणासहित आपण उत्तरे पाहणार आहोत. या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे. जाहिरात बघा, Read the given advertisement and choose the correct option. जाहिरात आहे बघा, PVJS Urja School Nanded, wanted post science teacher, qualification BSc B.Ed, apply before 15th June 2023, secretary. अशा पद्धतीनं ही जाहिरात दिलेली आहे आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न विचारलेले आहेत. तर पाहूयात आपण प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, the advertisement is given for the post of, म्हणजे ही जाहिरात कोणत्या पोस्टसाठी दिलेली आहे. या ठिकाणी दिलेले पोस्ट सायन्स टीचर, म्हणजे टीचर या पोस्टसाठी आहे. ऑप्शन नंबर 3 टीचर. दुसरा प्रश्न आहे, last date of application is, म्हणजे हा अर्ज जो आहे ते ॲप्लिकेशन भरण्याचा लास्ट डेट किती आहे त्या ठिकाणी सांगितले अप्लाय बिफोर 15 जून 2023, म्हणजे आपल्याला 15 जूनच्या अगोदरच हा अर्ज सबमिट करायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 15th जून 2023. पुढचा प्रश्न आहे तिसरा, Complete the sentence by using the correct form of verb that get simple future tense. आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, you dash dash good marks, आणि सिम्पल फ्युचर टेन्स सांगितलेला आहे. तर सिम्पल फ्युचर टेन्सची रचना जी असते त्या वाक्यामध्ये विल हा शब्द येतो. तर या ठिकाणी जो ऑप्शन नंबर 1 आहे, एकाच पर्यायामध्ये आपल्याला विल शब्द दिसत आहे, you will get good marks, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1.
पुढचा प्रश्न आहे question number 4 to question number 5, instruction. प्रश्न 4 आणि प्रश्न 5 साठी सूचना आहेत. Read the passage and choose the correct alternatives. Passage काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि योग्य पर्याय नोंदवायचा आहे. हा पॅसेज पाहिल्यानंतरच आपल्या असं लक्षात येईल की इयत्ता 7वीच्या पुस्तकामध्ये हा पॅसेज आलेला होता. 7वीच्या अभ्यासक्रमामध्ये हा पॅसेज आहे. आपण पॅसेज वाचूयात. The famous physics professor Stephen Hawking has warned that mankind is facing the most dangerous time in its history today. He said that the world today is facing huge challenges like climate change, overpopulation, epidemic diseases. We have to the technology to destroy the planet on the which we live, and we have not yet developed the ability to escape it. Perhaps in a few hundred years from now, we will have built colonies amid the stars. But right now, we have only one planet and we need to the work together to protect it. हा पॅसेज वाचल्यानंतर आपल्याला योग्य अशा प्रश्नांची उत्तरं सापडतील. प्रश्न क्रमांक 4, we have the technology to destroy the dash dash according to Hawkins. हॉकिंगच्या म्हणण्यानुसार आपल्याकडे कोणतं तंत्रज्ञान आहे नष्ट करण्याचं? तर पर्याय काय काय आहेत? एअरक्राफ्ट, स्पेस, प्लॅनेट, टँक. तर याचं उत्तर जे होतं पॅसेजमध्ये आलेलं प्लॅनेट. बघा या ठिकाणी to destroy the planet हा शब्द आलेला आहे, म्हणजे याचं योग्य उत्तर आहे planet. Question number 5, choose incorrect alternative to complete the following diagram. World today challenges. जगातील आपल्याला वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत? ओव्हर पॉप्युलेशन ही एक समस्या आहे, इपिडेमिक समस्या आहे, त्यानंतर क्लायमेट चेंज ही एक समस्या आहे. मात्र या ठिकाणी आपल्याला चुकीचा पर्याय शोधायचा आहे. रॉबरी म्हणजे दरोडा, या ठिकाणी हा ऑप्शन होत नाही, म्हणजे याचं योग्य उत्तर जे आहे robbery, option number 3. Next question, Question number 6, choose the correct alternative. It is 5 to 11 o'clock. The school bell will ring after 20 minutes, that means at dash dash o'clock. It is a 5 to 11 o'clock. याचा अर्थ 10 वाजून, याचा अर्थ आहे 10 वाजून 55 मिनिट झालेले आहेत. 5 to 11 याचा अर्थ काय? 10 वाजून 55 मिनिट. आणि पुढे काय म्हणलेलं आहे? स्कूल बेल will ring, शाळेची बेल होईल केव्हा? आफ्टर 20 मिनिट्स, 20 मिनिटानंतर, म्हणजे बरोबर 11 वाजून 15 मिनिटांनी. मग घड्याळात किती वाजले असतील? तर पर्याय बघा, क्वार्टर पास्ट 11 याचा अर्थ 11:15 म्हणजेच 11:15, क्वार्टर टू 11 म्हणजे 10:45, क्वार्टर पास्ट 12 म्हणजे 12:15 आणि 11 ओ क्लॉक 11:15, सॉरी 11. तर आपल्याला याचं उत्तर समजलेच आहे की option number 1, quarter past 11. Next question, question number 7. Given below are words. Choose correct alternative which is positive degree. Positive degree आपल्याला विचारलेलं आहे आणि खाली शब्द ते पण दिलेले आहेत, शाकुंतल, गुड आणि संस्कृत हे शब्द दिलेले आहेत. आता पॉझिटिव्ह डिग्री म्हणजे त्याची रचना असते ॲज. या ठिकाणी वाक्यामध्ये एका ठिकाणी दिसत आहे ऑप्शन नंबर 3, म्हणजे याचा पर्याय आहे no other drama in Sanskrit is as good as Shakuntala. Next question, question number 8. Choose the correct alternative to explain the underlined phrase. Akash was so active and enthusiastic. He always did his homework in a jiffy. In a jiffy याचा अर्थ पटकन, जलद, क्विकली. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर व्हेरी सून हे त्याचं उत्तर होईल. Option number 1, very soon. Next question number 9.
Choose the correct alternative for the underline words. खालील अधोरेखित केलेल्या शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे? योग्य पर्याय शोधायचा आहे. When I met my grandmother after long time, we recollect my childhood moments. जेव्हा मी माझ्या आजीला खूप दिवसांनी भेटले, त्यावेळेस काय झालं? We recollect my childhood moments. माझ्या लहानपणीच्या अनेक आठवणी मी गोळा केल्या, म्हणजे मला त्या आठवल्या. तर याच्यामध्ये एक पर्याय दिसत आहे, रिमेंबर म्हणजे आठवणे, the past म्हणजे भूतकाळ, म्हणजे जुन्या आठवणी. तर ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर येईल. Next question, question number 10 to 12. Instructions. Read the passage and answer the questions. आपण उतारा वाचूयात. Sushruta was indeed a bright student of veterinary medicine. His teacher Shalihotra once decided to test him. He asked Sushruta what all he would need to perform a surgery on a wonderful horse. Sushruta very quickly listed down all the instruments and the medicines that would be needed. "Three things are missing," Shalihotra said. Sushruta looked at him. "I will give you a week to find them." Shalihotra consoled, curious to find what those three things were. Sushruta observed his teacher carefully for the next one week. Before operating the horse, Shalihotra observed every part of the horse and then Sushruta found the first missing things. अशा पद्धतीने आपण हा पॅसेज वाचलेला आहे. आता याच्यावरती आधारित जे विचारलेले प्रश्न आहेत ते सोडवूयात. Question number 10, choose the correct alternative. योग्य पर्याय निवडायचा आहे. सुश्रुता वॉज, याचं योग्य पर्याय आहे bright student, option number 2. Question number 11, choose the correct alternative. योग्य पर्याय निवडायचा आहे. What task Shalihotra gave to Sushruta? शालिहोत्राने सुश्रुताला कोणता टास्क दिला होता? तर तो टास्क आहे to perform a surgery on a wonderful horse, option number 1.
Question number 12, choose the correct alternative. एक पर्याय निवडायचा आहे. How long a period did Shalihotra allow to find the missing things? शालिहोत्राने किती कालावधी दिलेला आहे हरवलेली वस्तू शोधण्यासाठी? तर अ वीक, एक आठवडा दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 12चं उत्तर होतं option number 3. Next question 13, choose the two correct options for the underlined word from the given alternatives. This year there is a great loss for India that popular singer Lata Mangeshkar passed away. या ठिकाणी पॉप्युलरला अंडरलाईन केलेले आहे. पॉप्युलर म्हणजे प्रसिद्ध. त्याला आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. प्रसिद्धला फेमस आणि व्हेरी वेल नोन असं म्हटलं जातं. ऑप्शन नंबर 1 अँड 4 हे त्याचं उत्तर होईल. Next question, question number 14, choose the correct alternative of active voice for the following sentence. My father was given a jeep by the government. याचा आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस आहे, तो ॲक्टिव्ह व्हॉइस शोधायचा आहे. तर याचं आन्सर होईल option number 2, the government gave a jeep to my father. Next question, question number 15, choose the correct alternative from the following to complete puzzle. खालील आपल्याला कोड आहे ते सोडवायचं आहे. तर या ठिकाणी कोण ऑप्शन 1 आहे ओ, सेकंड आहे एन, थर्ड आहे पी आणि फोर्थ आहे ई. परंतु आपल्याला योग्य असा पर्याय निवडायचा आहे, तर ऑप्शन 4 होईल ई. या ठिकाणी NEEDLE needle म्हणजे सुई, EAST east म्हणजे पूर्व आणि TEST taste म्हणजे चाचणी, कसोटी. या पद्धतीनं ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर होईल. Question number 16, choose correct alternative to frame a meaningful questions. आणि त्यामध्ये आपल्याला शब्द दिलेले आहेत पीपल, did, wear, हिम आणि मीट. योग्य आपल्याला वाक्याची रचना करून वाक्याची रचना करून आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. तर याचं उत्तर जे आहे ते option number 1, where did people meet him. यामध्ये वाक्याची रचना अशा पद्धतीने होऊ शकते. बाकीची जर वाक्य वाचलीत तर आपल्याला लक्षात येईल. Question number 17, choose the correct alternative for indirect speech. Indirect सांगितलेलं आहे. We are orphans, they answered. साधं वाक्य आहे. तर आपल्याला याचं इनडायरेक्ट स्पीच करताना बघा, ऑप्शन नंबर सेकंड जो आहे, दे अँसर्ड, दॅटने हे वाक्य जोडायचं आहे. वीचं दे होईल आणि या ठिकाणी आर आहे, आरचं वेअर, ऑर्फन हा शब्द तयार होईल. तर ऑप्शन नंबर सेकंड असं उत्तर येईल. Next question, question number 18, read the riddle and choose the correct alternative. आपल्याला रिडल दिलेली आहे, शब्दकोड दिलेला आहे, ते व्यवस्थित वाचायचं आणि उत्तर शोधायचे. What is the full of holes, की ज्याला भरपूर होल आहेत असं काय आहे? बट स्टील होल्ड्स वॉटर, परंतु ते पाणी धरून ठेवतं. ग्लासला भरपूर होल नसतात, प्लास्टिकला सुद्धा नसतात आणि असले तरी पाणी धरून राहत नाही. आयर्न लोखंडालाही नसतात. स्पंज जो आहे त्याला मात्र आपल्याला भरपूर होल पाहायला मिळतील आणि तो पाणी धरून पण ठेवतो. म्हणून याचं उत्तर आहे sponge. Next question, question number 19, the verb form of addition is. म्हणजे या ॲडिशन पासून आपल्याला एक व्हर्ब तयार करायचं आहे. व्हर्ब म्हणजे क्रियापद. या ठिकाणी ॲडिशन हे ते नाऊन होतं, तर ॲडेड हा भूतकाळी रूप झालं, ॲडिशनल नाऊन झालं, ॲडिशन नाऊन आहे. तर ॲड हा जो शब्द आहे हे मात्र ॲड म्हणजे बेरीज करणे किंवा मिळवणे असा त्याचा अर्थ होईल, म्हणजे हे क्रियापद होईल. क्वेश्चन नंबर 19चं उत्तर आहे option number 1, add. Next question, question number 20, choose the correct expression. हवा ओळखायचा आहे, एक्सप्रेशन भावना ओळखायच्या आहेत. She died of hunger, ती भुकेने मृत्यू झाली, तिचा भुकेने मृत्यू झाला असं आहे. तर याचं ऑप्शन आहे alas, she died of hunger, option number 4.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्यासाठी आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे, पॅसेज वाचूयात. Read the following news, answer the questions by choosing correct option. ही एक बातमी आहे. More dinosaur fossil found in Kutch, Ahmedabad, February 15, 2016. A team of Indian and German scientists working near Bhuj in the Kutch region of Gujarat had found a big fossil of a dinosaur in a hill in Lodhai village. On Saturday, they found a few more fossils. The new fossil included skull, jaw, and some teeth of dinosaur. Their work of excavation or digging very, very careful still goes on. आपण हा पॅसेज वाचलेला आहे. यावर आधारित प्रश्नांची उत्तर पाहूयात. Question number 21, name of the village where a big fossil of a dinosaur found. आपल्याला गावाचं नाव पाहिजे, विलेजचं नाव पाहिजे, ज्या ठिकाणी जीवाश्म इंधने, जीवाश्म सापडलेलं आहे डायनासोरचं. तर कच्छ हे रिजन आहे, प्रदेश आहे, गुजरात हे स्टेट होईल आणि पुढे आपण गेल्यानंतर लोधाई विलेज, म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 21याचं उत्तर आहे option number 4. Next question, question number 22, find the number of nouns in the following sentence. खालील वाक्यामध्ये आपल्याला नामांची संख्या लिहायची आहे. तर नाम वाक्य वाचूया प्रथमतः. Avinash, Yash, Mona and Om yesterday came to Pune. या ठिकाणी नामं किती आले बघा. अविनाश एक नाम आहे, यश एक नाम आहे, मोना, ओम आणि एका शहराचं एक नाव आलेलं आहे. म्हणजे असे एकूण 5 नामं आलेले आहेत. आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे. मग एकूण 5 नामं आहेत, तर ऑप्शन नंबर ते 2 मध्ये आहे. 22चं उत्तर आहे option number 2. Next question, question number 13, choose the correct pair of homophones to get meaningful sentence. Homophones याचा अर्थ उच्चार सारखे परंतु अर्थ वेगळा, त्याला आपण होमोफोन्स म्हणतो. आता या ठिकाणी वाक्य आहे he dash dash me a mail and told there in a gift parcel of dash dash bottle. आता हे वाक्य आहे, दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत.
तर या ठिकाणी मेल शब्द आलेला आहे. तिनं काय केला? मेल सेंट केला म्हणजे पाठवला. आणि त्याच्यामध्ये सांगितलं काय होतं? Told their gift a parcel, bottle. आता ही बॉटल कशाची असू शकते? या ठिकाणी बघा सेंट, सेंट म्हणजे अत्तर वगैरे होतं. तर ऑप्शन नंबर 1 उत्तर आपल्याला सापडलेलं आहे. हे संत आहे, हे सँड म्हणजे वाळू आहे आणि हे गेट आहे. तर बॉटल याची नसेल तर सेंटची असणार आहे, म्हणून option number 1. Next question, question number 24. Read the following and find out the number of imperative sentence in it. आपणाला खालील पैकी इम्पेरेटिव्ह वाक्य कोणकोणते ते शोधायचे. इम्पेरेटिव्हचा अर्थ आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्याची सुरुवात क्रियापदाने झालेली असेल त्या वाक्याला आपण इम्पेरेटिव्ह म्हणतो. उदाहरणार्थ या ठिकाणी कम here, वाक्य सुरुवात कम या क्रियापदाने झालेले आहे, म्हणजे हे एक इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. What happen हा प्रश्न आहे. टेल मी ऑल, टेल हे क्रियापद आहे, म्हणजे हे दुसरं इम्पेरेटिव्ह सेंटेन्स झालं. I will not punish you हे स्टेटमेंट आहे आणि write all on this paper हे एक इम्पेरेटिव्ह आहे. म्हणजे असे एकूण 3 इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहेत. कम here, tail मी आणि राईट ऑल असे option number 3. Last question, 25 number question, choose 2 correct option. दोन पर्याय शोधायचे आपल्याला. Avoid too much use of mobile phones. Avoid म्हणजे टाळणे, टू मच जास्त, यूज म्हणजे वापरणे, मोबाईल फोन्स, मोबाईल फोनचा वापर जास्त वापर टाळायचा आहे. त्यामुळे काय होईल? तर सेव्ह होम, घर वाचणार नाही, त्यामुळं हा पर्याय नाही होत. सेव्ह अर्थ पृथ्वी वाचणार नाही. तर या ठिकाणी बघा option number save your time, तुमचा वेळ तर नक्कीच वाचणार आहे मोबाईल फोनचा वापर कमी केल्यामुळं. Be safe from eye problem, आणि डोळ्यांच्या प्रॉब्लेमपासून, समस्यापासून आपण दूर राहणार आहोत, सुरक्षित राहणार आहोत. सारखा जर मोबाईल वापरला तर डोळ्यांना त्याचा त्रास होतो आणि डोळ्यांचे प्रॉब्लेम तयार होतात. म्हणून ऑप्शन नंबर 2 अँड 4 ही उत्तर आपल्याला क्वेश्चन नंबर 25ची सापडली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.